आणि ती व्हिडिओ मध्ये.
साखरपुडा आहे, काय विषय हो?
मम्मीची अतिशय आवडती डिश म्हणजे ढोकळा. मम्मी गुजरातीच पाहिजे होती.
हा माझा भाचा आहे रिक्की. रिक्की, आपली नवरी कशी दिसते?
समाधानी.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी चालली, आज माझी ऑर्डर आहे.
ऑर्डर ऑर्डर आहे काय रे? या अजब काय गजब बेइज्जती है ये.
तर आज माझी ऑर्डर आहे, एंगेजमेंटची ऑर्डर आहे. तर बघूया आपली नवरी कशी दिसते.
तिला नवरी बोलताना पण एवढा हसू आलाय, म्हणजे तुम्ही समजून जा.
समजून जा गाईस, समजून जा.
तर ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट वाट पाहत होतो आणि तो दिवस फायनली आज आलेला आहे.
आतुरतेने वाट बघत होतो.
तर माझ्या बहिणीची एंगेजमेंट आहे आज. तर तिला सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा द्या आणि तिचं सगळं सगळं चांगलं होऊ दे. बाकी सगळं तर चांगलं होणार आहे, पण आजचा मेकअप चांगला होऊ दे.
नाहीतर
नवरी खुश असू दे.
खुश असू दे म्हणजे काय?
मेकअप नाही ग.
मेकअपने ती खुशच आहे.
अशी पण खुशच आहे.
ती अशीच एवढी खुश आहे का असाच तिला ग्लो आलेला आहे. तर आपला
तिच्या मनाला समाधान भेटलेलं आहे.
कारण कारण तिच्या मनाला समाधान भेटलेलं आहे. तर आम्ही चाललोय आता मॉर्निंगला भिवंडीमध्ये आणि ब्राईडला आम्ही तिथेच रेडी करणार आहोत. दोन लुक आहेत ब्राईडचे, सो व्हिडिओ कंटिन्यू करा. बघूया आपलं कसा होतोय प्रोग्राम, कार्यक्रम, मेकअप सगळं पुढे. तर भेटूया डेस्टिनेशनवर.
Bye bye.
तिला बांध पहिले.
नाही नाही नाही.
हे थांब, पहिले तिला बांध.
बांधले.
नाही बांधली.
नको, बांध त्याला. बांधले रे. बेला बाबा बरेच का?
कुठे बांधले?
बेला.
हिला कुठे बांधले?
बाबा हाय.
मावशी मावशी. ए, ही पण मावशी मावशी.
बेला, मी मावशी आहे का?
मावशी मावशी.
पियू पण मावशी आहे का?
अगं मी मावशीच आहे. तुला तुला आत्याने
आज नवरी नवरी आहे का पियू? आज बुकू नको.
मस्त. मावशी, तू कशी आहे?
आणि ती व्हिडिओ मध्ये.
ए मामा कुठे? काका काका. साखरपुडा आहे. काय विषय हो?
कोणाचा काय नाही, ह्याचा काय बघ.
तर आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या ताईच्या घरी, म्हणजे पिऊच्या मोठ्या बाबांची मुलगी.
ताई.
तर ही माझी बहीण, ही माझी ब्राईड. याआधी तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओमध्ये पिऊला पाहिले असेलच, नसेल पाहिली तर बघा. आम्ही 31ला खूप एन्जॉय केला आहे न्यू इयर्ससाठी. तर आज तिचा साखरपुडा आहे.
मी श्रावणीला इकडे रडू आलेला आहे. गाईस, तुम्ही पाहू शकता, माझा रडून झालाय ना, आता तिला आलाय.
आमचं लाडाचं पाखरू आहे. आम्हाला ना 7 वाजता इथे यायचं होतं, पण आता 8:30 झाल्यात, उशीर झालाय. एंगेजमेंटच आहे, पण तरी पण मन भरून आलंय सगळ्यांचं. असं आल्या आल्या तर आई रडायला लागली. बोलता नाही येत, कार्यक्रमाला उशीर होईल. गप्पा मारायला झाल्या, बोलायचं झालं तर खूप काही बोलायचं आहे, पण मी आता व्हिडिओमध्ये नाही बोलत आहे. आणि आम्ही रडणार नाही आहेत कोणीच, कारण आम्ही खूप जास्त खुश आहेत. आणि अशा मोमेंटला रडायचं नसतं, रडू आवरायचं असतं. ओके, ये चल. एक गंमत सांगते, हिचा रडू घालवते. <laughs> मला सांगते, तुझी हौस नाही करायची. जेव्हा पण माझं लग्न ठरेल तेव्हा तू मेकअप, माझी मेकअप आर्टिस्ट तूच आहे. तू तुझं एन्जॉयमेंट बाजूला ठेवायचं, मला रेडी करायचं. तर आज तिच्या सगळ्या इच्छा अशा भरून पूर्ण करायच्या आहेत. तिला असं तिच्या बघूया, तिला तिच्या अपेक्षेप्रमाणे मला करता येतं का. तसं तिचा माझ्यावर ट्रस्ट आहेच.
मी आज एक पण पहिल्यांदा तिला काही सांगितलं नाही का तुम्हाला हे आण.
काहीच नाही विचारलंय का ताई ज्वेलरी कशी आहे, काय कसं आहे, सगळं तू कर असं. तर मला तिला जेवढं चांगलं करता येईल तेवढं मला चांगलं करायचं आहे. असंही माझी बहीण नॅचरल ब्युटी आहेच, पण आज तिचा दिवस आहे. आणि एक गोष्ट मेन म्हणजे आमचे भाऊ आतुरतेने वाट बघत आहेत, पण आम्हाला त्यांना शो नाही करायचंय. मेकअप झाल्यावर आम्हाला तुम्हाला दाखवायचंय समोर त्यांचं एक्सप्रेशन काय आहेत ते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
मम्मीची अतिशय आवडती डिश म्हणजे ढोकळा. मम्मी गुजरातीच पाहिजे होती.
ताई हे खाते ना. बब्बर साडी ताई मी चालेल का?
ते जेवणाला किती उशीर होईल सांगता येत नाही.
जाम भारी साडी पण एवढी भारी दिसते ना.
आहा आहा हा हा.
ताईने एक नंबर काम केलंय. चिकन पण आहे बोलते, भाकरी पण आहेत, खाऊन घे.
साडी एवढी भारी दिसते ना, तुम्ही तर हेच व्हाल,
पण हे समोर आलंय ना आता.
बघतच राहाल.
ब्राईड रेडी आहे, थोडंसंच काम, आपली हेअरस्टाईल बाकी आहे फक्त ब्राईडची.
नाही येडा नको तिथं कधी
पटकन ढोकळा खाते, एवढा ना खाणार आहे, एक पीस खाणार आहे.
आज चीट डे काय मम्मी?
आज चीट डे.
उद्या जाम एक्सरसाइज करायला लागेल, लक्षात ठेव.
तर तुम्ही ते पाहू शकता, पिऊचा आपला मेकअप झालेला आहे, फक्त हेअरस्टाईल बाकी आहे, तीही मी आता पटकन कंप्लीट करून घेते. पिऊला मेकअप तर आवडला आहे, पण हेअरस्टाईल पण आवडते की नाही ते बघूया आपण. तसं पण तिच्या काही अशा डिमांड नसतात, तिचं सगळं माझ्यावर असतं. आणि आता बघू शकता तुम्ही हेअरस्टाईल पण आपली झालेली आहे, खूप क्यूट अशी हेअरस्टाईल झालेली आहे. मस्त जिप्सीनी हेअरवर आपण डेकोरेट केलेलं आहे. हे गाईज, तर आपली ब्राईड रेडी आहे. ब्राईड रेडी होऊन मी पण अर्धी रेडी झाली आहे आणि आता नवरदेव लवकरच पोहोचेल आपला. पण त्याआधी मला तुम्हाला ब्राईडचा लुक दाखवायचं राहिलं आहे. तर कशी झाली दिसते आपली ब्राईड? ती तुला आवडली?
खूप छान, माझ्याकडे शब्द नाही.
मस्त ना, मनासारखी
एक नंबर.
एक नंबर. मी पियूला तुम्हाला समोरून दाखवते. मी अर्धी रेडी झाले, मला आता पियू जाईल ना मग माझंच काम आहे. इकडे शाहू पण रेडी आहे.
ही तुम्ही बघू शकता. पिडोय बंद कर.
ऍक्शन.
तिचा आय मेकअप, तिची लिपस्टिक, ज्वेलरी बघा सगळं. पिऊ एक राऊंड दे, राऊंड फिर. येस,
मावशी आज हिरोईनच दिसते.
Thank you.
मस्त दिसते बार्बी डॉल आमची.
बार्बी डॉल अशी नाजूकशी नवरी.
ठरलेले आहेत गाईज. ताईला रडू आलेला आहे.
नाही, आज आम्ही रडणार नाही. तर बऱ्याच वेळा मी पिऊला रेडी केलेली आहे, पण आज ब्राईडच्या ह्याच्याने, म्हणजे नवरी बहीण माझी नवरी झाली या ह्याच्याने मेकअप केलाय मी आणि मला जाम भारी वाटते. ती खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला कशी दिसते? ये ना तू पण.
लय गरम होतो मला.
हाय तर कर.
ये ये.
अरे हाय तर कर.
हा माझा भाचा आहे रिक्की.
हाय. हम्म.
रिक्की, आपली नवरी कशी दिसते?
समाधानी. घे, खाते का?
तर खुश ना पियू? खूप खुश, मस्त. तर तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, कारण की मला पण रेडी व्हायचं आहे आणि आपल्याला प्रोग्राम एन्जॉय करायचा आहे.
क्रीमच नाही घालणार मी.
सगळी गेल्यात निघून आणि साखरपुडा झालेला आहे आणि मी आता चाललेली आहे, उशीर झाला आहे. तर माझी मी अशी रेडी झालेली आहे. माझ्या मैत्रिणीने येऊन माझी हेअरस्टाईल केलेली आहे. Thank you सीमा. चला आता आपण प्रोग्राम बघूया. इथे बेला बघते. बेला बाय. बेला बघते आमच्या घरात कोण आहे हे आज नवीन. थांब मी खोलते. आज माझ्या यशचा बर्थडे. Happy birthday Yash.
Thank you.
पोरं जेव्हा घरी आली ना, मी इथेच आहे. ये
थांब ना भेजलो, थांब ना, थांब ना.
चप्पल इथे नवीन येत आहे.
ए, नाही, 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 बोलून दे ना. अरे बोलून दे ना काकांना.
थांब जरा, थांब जरा, काहीतरी गडबड आहे, थांब.
आता 5 मिनिटं, 5 मिनिटं. ए श्रावणी, श्रावणी, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
बाप रे बाप, खूप जबरदस्त झालाय, मस्त केला. आणि ती घाबरली होती, ती घाबरली होती, परंतु तिला सपोर्ट फक्त माझा होता.
इकडे या, इकडे या. घाबरली होती.
तिला सांगितलं कुणाकडे लक्ष देऊ नको, मी आहे, मी आहे.
काका हात धरूनच.
ऐका भाऊ, कसं वाटलं मेकअप सांगा.
खूप छान, जबरदस्त, आवडला मला.
आवडला ना?
जसा हवा होता तसा मेकअप बनवला ताई.
फक्त मी मिस केला तो क्षण.
आमिर ताई धन्यवाद, तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे केल्याबद्दल धन्यवाद.
माझ्या बहिणीचा साखरपुडा मी मिस केलाय, मला जाम बेकार वाटतो.
ये ना आपल्या आतमध्ये, तू आतमध्ये.
जाऊ दे, चल, असू दे, असू दे.
पण
पाणी देऊ का काका?
सेकंड लुक साठी आता आपण पटकन.
हा
आहे ना वॉशरूम.
प्यायला पाणी.
पाणी घे ना प्यायला.
झाले.
थंड काका.
नुसती ढकलते.
ये आम्ही जाम खुश आहे.
चला ते चेंज का?
भाऊ असेच.
सगळ्याचा फोन घेणार आहे लकी
तिथं मेमरी कार्ड भरला होता.
भाऊ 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 असेच.
सांगितलंय, सगळ्या सगळ्याचा फोन आणणार आहे.
छया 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 छया.
इथे तुम्ही पाहिलं का कार्यक्रम झालेला आहे आणि पियूला मेकअप आवडलेलाच, पण पियूच्या मिस्टरांनाही म्हणजेच आमच्या भाऊंनाही मेकअप खूप जास्त आवडलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आता इथे साडी चेंज केलेली आहे आणि खूप सुंदर साडी आहे, तसाच मेकअपही खूप सुंदर होत आहे आपला. पियू खूप छान दिसत होती आणि सगळं छान छान होत होतं. विधी लवकर झाली, पियू लवकर रेडी होण्यासाठी आली माझ्याचसाठी, कारण की मला बाहेर जायचं होतं. सो माझ्यामुळे हे सगळं पटकन पटकन झालं आणि वेळेत झाल्यामुळे आणखी मज्जा आलेली आहे, कारण की विधीला उशीर नाही झाला, विधी वेळेत झाली, जेवणं वगैरे वेळेत
मग तुम्हाला तुम्ही घ्या थोडासा घ्या.
मला रुमाल ठेवलाय माझ्याजवळ.
झाली. आता ही लवकर आली त्यामुळे केक कट करण्याचा बाकीचं सेलिब्रेशन पण छान छान वेळेत पूर्ण होणार आहे.
दोन मुले दोन रुमाल घेतलेले. ती रुमाल वापरत नाही, मी रुमाल वापरतो. कवी
हा.
तो लाव रांझा सॉंग लाव.
कवी झालो मी.
हिनी माझेच रुमाल हरवल्यात का जाम.
अहो तिला टिकतच नाही रुमाल.
मी रुमाल वापरत नाही, ती रुमाल नाही, ती रुमाल वापरत नाही, मी रुमाल वापरतो. याच्या पुढे तुला नंतर काहीतरी कलवतो,
नका आता काहीच सांगू नका तुम्ही आता.
नाही मग काय करायचं?
याच्यानंतर तुला नंतर कलवतो.
नाही नाही, कुठं जाताना दोन किचन दोन घेऊनच जायचे.
नाही आहे, ती सेन्सिटिव्ह आहे तेवढी आहे.
एक तिला.
ओहो मावशी, मी सकाळी काय बोलले माहिती का तिला?
नाही ती विसरेल, मग नेलात तर ती हरून येईल.
आमची अशी बारीक पोरगी अशी नवरी झाली असं वाटतो.
तर इथे भरपूर अशा गप्पांसोबत कॉमेडीसोबत माझं कामही मी पूर्ण केलेलं आहे. तर तुम्हाला व्हाईट साडीवरचा मेकअप कसा वाटला आहे आणि आता हा सेकंड लुक कसा वाटला आहे ते कमेंटमध्ये सांगा, मला आवडेल ऐकायला. माझ्या बहिणीचा स्पेशल डे आहे आणि तिच्या मनासारखं करण्याचा मी खूप प्रयत्न केलेला आहे. माझं काम संपवून पियूसोबतच आता आम्ही स्टेजपर्यंत पोहोचत आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा. जरी एंगेजमेंटची विधी नाही बघायला मिळाली पण आपल्याला केक कटिंगचा प्रोग्राम जो आहे तो बघायचा आहे आणि भाऊ पियूला गिफ्ट पण देणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथे माझे नातेवाईक मला भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
माझी वहिनी आहे का? पण वहिनी नाही, भाची.
हा चालू ठेवतो ना, आवाज एवढा घेईल तिकडून.
पियूला सांगितले चालू आहे. पियूला सांगितलेलं तुला छैया छैया आणणार आहे मोबाईल आणि आयफोन गिफ्ट दिलाय. तर इथे पाहू शकता तुम्ही, केक कट करून झालाय, बुके मिळालेला आहे, सरप्राईज गिफ्ट आयफोन मिळालेला आहे आणि आता आम्ही आमचा फॅमिली फोटोशूट करून घेतोय.
हाय का? सगळी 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 मामा बहिणी आहेत माझ्या. मिस केला सगळ्यांना. अरे सगळीकडे असते ना तिकडे असतात गाई गाई पिंकी ताई आले. या आम्ही सगळ्या नवरीच्या करवल्या. पिंकी ताई.
येऊ दे कविताच्या
अय प्रणव भाऊ बरेच ना? तू बरीस ना?
भार्गवी नाही दिसली.
आहे आहे खाली आहे. ही नवरीची वहिनी, आम्ही बहिणी करवल्या, ही पण करवली. बघू. मस्त मस्त मस्त.
बागेचा कोण माळी, बागेचा कोण माळी.
Bye bye.
Bye कर. ए बाय.
बाय बाय पिल्लू.
ए गाडी दाखव ना यांना, पुढे घेऊन ये. पुढे घ्या, पुढे घ्या.
माझ्या नवऱ्याला पण माझ्या काय प्रोग्राम बघताना आलाय, कारण की ते
तू गाडीतच बसून ठेवला ना तिकडं तिथं.
बघ ना, तर तुम्हाला सगळं काय गाडीतून बसलाय.
तसं नाही गं, साखरपुडा.
योगातला बघलाय.
जावं यायला वाटतं राग.
जावे आला रागात ना.
साखरपुड्या पण माझ्या नवऱ्याला बघताना आलाय माझ्यामुळे. ते माझी वाट बघत राहिले. तर बहिणीचा प्रोग्राम होता, बहिणीची मेकअपची ऑर्डर होती. मेकअपची ऑर्डर म्हणजे तिने ठरवलेलंच, तुला मजा नाही करायला भेटली तरी चालेल, पण माझा मेकअप तूच केला पाहिजे. मला म्हणजे तिला आवडतं माझ्याकडनं रेडी व्हायला नेहमीच. तर सगळं छान झालं, प्रोग्राम छान झालाय. मी सगळे आता आम्ही थोडं हे नाचलोय पण, आणि मी आता प्रोग्राम थोडा अर्धा म्हणजे कार्यक्रम ऑलमोस्ट झालाय, पण मला थोडं अर्जंट काम आहे म्हणून मी निघाली आहे. बाकी आमची सगळी आहे. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली जाम बेकार वाटलंय मला, म्हणजे असं की मला तिचं काहीच म्हणजे एंगेजमेंटचं मला तिचं काहीच बघता नाही आलं. जी विधी होती ती काहीच बघता नाही आली. फक्त नशीब केक कट करायचं पण माझ्यासाठी थांबवलं होतं म्हणून ते आता बघायला मिळालं. तर असा हा प्रोग्राम असा जाईल वाटला नव्हता, पण ठीक आहे, बाकी सगळं छान झालंय. मला फक्त थोडं एन्जॉय करता नाही आलं. पण तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, मेकअप सगळंच ते कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनची बेल जर वाजवली नसेल तर जा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन छान येणार आहे. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.